नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज चोवीस सप्टेंबर आणि आज आपण जी लेवल दिली होती ती लेवल वर्क झाली की नाही आपण बघूया. तर पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. तर निफ्टी मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पंचवीस हजार नऊशेच्या वरती जर मार्केट ओपन झालं तर मार्केट अजून सव्वीस हजारापर्यंत मार्केट जाऊ शकतं. आणि तुम्ही बघू शकताय मार्केट बरोबर सव्वीस हजार टच करून मार्केट खाली आलेलं आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की सव्वीस हजारच्या वरती आपण थांबायचं नाही आहे, तिथून मार्केट डाऊन येणार आणि बरोबर त्याच पद्धतीनं मार्केट रिॲक्ट केलेलं दिसेल तुम्हाला. तर हे आपण प्रिडिक्शन जे करतोय ते तुम्ही आपल्या कोर्समध्ये सुद्धा तुम्हाला शिकवलं जातं, कशा पद्धतीनं मार्केट उद्याचं असणार आहे हे तुम्हाला सुद्धा सांगता येतं मार्केट क्लोज झाल्यावर आजचं. तर त्यानंतर चोपन्न हजार ही लेवल दिली होती आपण बँक निफ्टीसाठी आज. आणि मी सांगितलं होतं की मार्केट आज जर का चोपन्न हजारच्या वरती जर मार्केट ओपन झालं तर मार्केट अजून वरती जाऊ शकतं आणि बरोबर इथूनच मार्केट वरती गेलेलं हे तुम्हाला दिसेल. इतकं प्रिडिक्शन आपलं अतिशय चांगल्या पद्धतीनं येतं आणि हे तुम्हाला सुद्धा करायला आपण शिकवतो. आणि दररोज विद्यार्थी आपले प्रॉफिट घेत आहेत. दररोज किमान एक हजार रुपये कमवणं हे आपण बंधनकारक केलेलं आहे आपल्या क्लासमध्ये. आणि जर तुम्हाला हे जर वातावरण बघायचं असेल तर तुम्ही सकाळी साडेनऊ ते दहा या वेळेत यायचं आहे आणि तुम्ही सगळ्यांचे प्रॉफिट तुम्ही दररोज चेक करू शकताय. दररोज आपला विद्यार्थी प्रॉफिटमध्ये आहे आणि प्रत्येक विद्यार्थी आपला प्रयत्न करतो की एंड ऑफ the month सर्वच्या सर्व दिवस हे ग्रीन राहतील. आता यानंतर उद्याचं पंचवीस तारीख आहे, उद्या उद्याचं मार्केट कसं असेल त्या संदर्भात आपण चर्चा करूया. तर त्यासाठी पहिल्यांदा निफ्टी आपण बघूया. तर निफ्टी उद्याला जी लेवल आहे ती सव्वीस हजारची लेवल घ्यायची आहे. सव्वीस हजार ही लेवल मार्क करून घ्यायची आहे आपल्या चार्टवर आणि ही लेवल अतिशय इम्पॉर्टंट आहे. सव्वीस हजार सव्वीस हजार लेवल मार्क करून घ्यायचं आहे. आणि उद्या मार्केट जर या लेवलच्या खालीच जर काय ओपन झालं तर मार्केट अजून डाऊन जाऊ शकतं. या लेवलच्या खाली जर लेवलच्या वरती जर ओपन झालं तर मार्केट वरती पंच्याहत्तर पॉईंट जाऊ शकतं, पण ह्याच्या खाली जर मार्केट डाऊन झालं तर तुम्ही अजून खाली साधारण पंचवीस नऊशेपर्यंत मार्केट येऊ शकतं, उद्या डाऊन ट्रेंड होऊ शकतो. तर यानंतर पंचवीस हजार नऊशे ही लेवल उद्यासाठी इम्पॉर्टंट आहे. रेजिस्टन्स आहे, खूप स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे, त्यामुळे मार्केट ह्याच्यावरती जाऊ शकत नाही, जाऊ शकणार नाही उद्या. जर मार्केट ह्याच्यावरतीच जर काय ओपन झालं तर मार्केट अपसाईड रॅली करू शकतं, पण ह्याच्या आत सव्वीस हजारच्या खाली जर डाऊन झालं तर मार्केट डाऊन साईड ट्रेंड करू शकतं. ठीक आहे. तर उद्या बँक निफ्टीसाठी उद्या सव्वीस पंचवीस सप्टेंबर आहे, तर बँक निफ्टी कसं असेल तर चोपन्न हजार एकशे पन्नास ही लेवल घ्यायची मार्क करून चोपन्न हजार एकशे पन्नास आणि चोपन्न हजार एकशे पन्नासच्या खाली जर मार्केट ओपन झालं तर मार्केट डाऊन ट्रेंडच असणार आहे आणि जर वरती ओपन झालं तर मार्केट अपसाईड रॅली करू शकतं. पण ह्याच्या खाली जर मार्केट ओपन झालं तर आपण त्रेपन्न हजार नऊशे हे टार्गेट घेऊन चालू शकतो, त्रेपन्न हजार नऊशे. म्हणजे या पद्धतीने तुम्ही उद्याचं मार्केट तुम्ही पाहू शकताय. उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी आहे, तर बँक निफ्टीची एक्सपायरी हीच लेवल घ्यायची आहे आणि तिथं कॉल किंवा पुट तुम्ही घेऊ शकताय आणि ती लेवल आहे पंचेचाळीस ते पन्नास रुपयाची. चोपन्न हजार एकशे पन्नास हीच लेवल घ्यायची आहे. अपसाईडला जर ओपन झालं तर तुम्ही कॉल घेऊ शकताय पंचेचाळीस ते पन्नासच्या रेंजमधील आणि ह्याच्या आतमध्ये जर मार्केट ओपन झालं तर तुम्ही पुट घेऊ शकताय. डबलचं टार्गेट, हंड्रेड पर्सेंटचं टार्गेट. नेक्स्ट बॅच आपली सप सात ऑक्टोबरपासून चालू होते, त्याचं ॲडमिशन चालू झालेलं आहे. तुम्हाला जर खात्री करायची असेल, दररोज प्रॉफिटमध्ये असतात लोक आपण, कारण ते बंधनकारक केलेलं आहे आपण किमान एक हजार रुपये कमवणं. हे जर वातावरण पाहायचं असेल तर तुम्ही क्लासला व्हिजिट देऊ शकताय आणि पाहू शकता हे वातावरण. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.